बोरिवली इकडून दाखवते. हे इतका झगमगाट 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 आहे. एवढं फिरले, चेहरा का फ्रेश आहे हे मी तुम्हाला कारण सांगते. कारण सकाळचे जे इव्हेंट होते. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले बोरिवलीला आणि बोरिवलीला इथं वेस्टला भरपूर असं मार्केट आहे, शॉप आहेत मोठमोठे आणि मी सगळ्यात आले मोक्स प्लाझाला आणि बऱ्याचदा मी इथे येते. रेडीमेड जे ड्रेसेस असतात ते घ्यायचे असतील किंवा तुम्हाला काय नवीन फॅशन पाहायचं असेल तर हे तुमच्यासाठी खूप चांगलं एक पर्याय असतो जेव्हा तुम्ही टेलरिंगच्या ह्याच्यामध्ये काम करता. कारण बरेच असे जे हे पॅटर्न असतात बऱ्याच जणांना फिटिंगमध्ये बसत नाही, त्यावेळेस ते तुम्हाला ऑर्डरसाठी विचारतात आणि फोटो पाठवतात. आणि कितीही शिवलं तरी रेडीमेड मटेरियल किंवा काही ड्रेसेस असतील तर घ्यावंच लागतात. मेन आले मी काही गोष्टी छोट्या मोठ्या मला घ्यायच्या होत्या आणि कपडा तर पाहायचाच होता. इथं ज्वेलरीचे दुकान आहेत, सगळे आहेत इथं, छोटे छोटे सगळे शॉप आहेत आणि तुमच्या बजेटनुसार सगळ्या इथे वस्तू भेटतात. ड्रेसेस असतील किंवा ज्वेलरी असेल, पर्सेस असतील, हे तुम्हाला दिसत आहे. ह्या साईडला पर्स आहेत, पुढे सिल्क साड्यांचे दुकान आहेत. आधी बाहेर तुम्ही जे विंडोतून पाहता तिथून पाहायचे, तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडल्या तर मग तुम्ही आत जाऊन खरेदी करू शकता. बजेट काय आहे ते आधी ठरवायचं की तिथे गेल्यानंतर थोडंसं 19-20 चालतं, पण खूपच फरक असेल तर बऱ्याचदा मलाही ती गोष्ट घ्यायची कॅन्सल करावं लागतं. ग्राउंडला पाहायचं आहे आम्हाला. तिथंही मला मेन होतं तर चिकनकारीमधला कपडा पाहायचं होतं आणि तिथेही होलसेलने बऱ्याच गोष्टी भेटतात असं सांगितलं होतं. मी नेहमी आले की रेडीमेड किंवा लग्नाच्या ह्याच्यासाठी मैत्रिणीसोबत आले की मी तेच खरेदी करायचे. बाकी इतर सगळ्या गोष्टी मी जास्त करून इथं पाहिलेल्या नव्हत्या.
तर आज भरपूर असं वेळ काढून आले होते. चिकनकारी तुम्हाला ड्रेसेस दिसतात बाहेरून, इथं प्लाझो दिसतात आणि ब्लॅक व्हाईटमध्ये प्लाझो पाहायचा होता. आणि ह्या साईडला ज्वेलरी तर इतके होते आणि नवीन व्हरायटीवाले. हे टेलरिंगचं दुकान आहे जिथं लटकन वर्क असं सगळं करून भेटतं. मी तिथंही चौकशी केली आणि इथं मेन ज्वेलरी आहे आणि मला गोल्डमध्ये थोडीशी ज्वेलरी पाहायची जी साऊथ इंडियन टाईप आहे त्याच्यामध्ये एक दोन साड्यावरती ती ज्वेलरी खूप सूट होते आणि खूप दिवसापासून ती घ्यायची इच्छा होते. मग इथं बरेच ऑफर्स होते, मी सगळीकडे पाहिले आणि मी कुठेही गेल्यानंतर सगळ्यात आधी पाहते ते ब्लाऊजचे डिझाईन. तर इथं मला प्लाझो पाहायचा होता चिकनकारी ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईटमध्ये, कारण ते रेग्युलर सगळ्या ड्रेसेसवरती चालतात. माझ्याकडे एक आहे, माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं होतं, माझ्यासाठीही हवं होतं. कधीही अशा ठिकाणी गेल्यानंतर कपड्याची क्वालिटी पहा, कारण रेट्स भरपूर असतात आणि त्यानुसार अगर ते मटेरियल नसेल तर शक्यतो तुम्ही 2-3 ठिकाणी चौकशी करा, त्यानंतरच घ्या. मला ही क्वालिटी खूप आवडली, पण फ्री साईज हवी होती. तर ते बोलले की आहेत फ्री साईज, मी आणून दाखवतो. हे white, cream colour, black colour, जे कलर घ्यायचे ते मी तेच कलर पाहिले, बाकी तिथं भरपूर कलर्स होते. आपण दुकानात गेल्यानंतर पाहायला गेलं ना खूप वेळ जातो. तर मी जे गोष्टी ठरवून जाते त्याच गोष्टी शक्यतो पाहते. तर त्याने मला सांगितलं की दुसरीकडे पण शॉप आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला तिथं दाखवते. आणि छान असे प्लाझो भेटले आणि ते मी खरेदी केले. त्यानंतर इथं ड्रेस मटेरियल आणि ड्रेसेस होते, रेडी पण होते आणि मटेरियल पण होतं. म्हणजे पाहूया कसे आहेत क्वालिटी आणि कपडा डिझाईन सगळं. हे कॉटनचे होते तुमच्या साईजनुसार आणि 300 असं रेट होते टॉपचे. रेग्युलर वापरायला किंवा ऑफिसला वापरायला हे खूप छान असे टॉप आहेत आणि थोडेसे डिझाईन सिम्पल सोबर आहेत, झगमगाट नव्हतं, कॉटनचे असे होते. तर एक दोन तिथले आवडले होते, पण ते साईज आहेत का ते चेक करून देत होते. हे मी त्यांना म्हणलं तुम्ही ओपन करून दाखवा, म्हणजे क्वालिटी आणि उंची साईज आतमध्ये कपडा किती आहे तेही पाहणं तितकंच गरजेचं असतं. शॉपमध्ये जे काही गोष्टी घ्यायचे होते मोक्ष प्लाझाचे इकडं सगळं पाहिलं आणि ज्या गरजेच्या वस्तू होते त्या घेतले. त्यानंतर मी स्ट्रीट मार्केटला इकडं आले आणि समोरच आहेत आणि तिथं सगळ्यात जास्त होते ते घागरेची व्हरायटी. डिझाईन तर पाहायचं होतं आणि मी स्वतः शिलाई करते तर मला माझं बजेटही पाहायचं होतं की कपडा घेऊन शिवतो ते बजेटमध्ये चांगलं बसतं की रेडीमेडमध्ये बसतं आहे, क्वालिटी कसं आहे काय आहे. तर ते सांगताना भाव खूप सांगतात आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकता.
जास्त चांगल्या क्वालिटीचे नसतील तरी तुम्ही नेहमी घालणार नसतील, थोड्यांदाच वापरायचं असेल तर तुमच्या मला वाटतं I think 2000पासून तिथं रेट्स होते आणि खूप छान अशी डिझाईन होते. क्वालिटी तुम्ही स्वतः चेक करायचे. क्वालिटीमध्ये खूप फरक दिसला मला बऱ्याच ठिकाणी. एकदम चांगले पण होते, कुठं कुठं दिसायला खूप छान दिसत होते पण क्वालिटी नव्हती तेवढी. तर म्हणजे तुम्ही एक दोन एकदा वापरलं आणि ते अगर धुतलं तर ते खराब होण्याचा चान्स असतं. त्यामुळे इथेही घेताना अगर तुम्हाला कपड्याची क्वालिटी कळत असेल किंवा तुमच्यासोबत कोणी असेल तर तुम्ही तिथं चेक करून पहा. आणि आत्ता ह्या ड्रेसेसची खूप फॅशन आहे, म्हणजे बघूया एक दोन आवडतात का. तर भरपूर असे डिझाईन दाखवलं त्यांनी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि प्रिंटेडच होते, फ्लावर प्रिंटेडमध्ये चाललं होतं आणि गर्दी होती. I think संध्याकाळचे मला वाटतात 5:30 ते वाजले होते आणि मी जेवढे ड्रेसेस पाहिले ते ड्रेसेस दिसायला खूप सुंदर होते आणि एक दोन्हीची क्वालिटी पण खूप छान होती. मला आवडलं तर मी एखादं घेणार होते पण मला तिथं काही ते जमलं नाही. त्यानंतर इथं मी ज्वेलरीला आले आणि हे ब्रॉच आहेत केसांसाठी. आणि तेवढ्यात काय झालं, पोलिसांची गाडी आली आणि सगळं जे काही आहे ना सामान घेऊन ते आतमध्ये त्यांना जावं लागलं. इथं दागिन्याचं दुकान आहे, प्रॉपर इथं असं बिल करून देतात आणि फिक्स रेट होते आणि क्वालिटी खूप चांगली होती. इथल्या बऱ्याच गोष्टी मी घेतले, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तो, कारण काही डिझायनिंग मला घ्यायचेच होते जे मला तिथं लोकल मार्केटला भेटत नव्हतं. इथं व्हरायटी भरपूर असतात आणि डिझाईन पण भरपूर असतात. किमती जसे वस्तू आहे त्यानुसार आहे. इथं काहीही बार्गेनिंग करण्याचा चान्स नव्हता, फिक्स रेट होतं. ते उलटं मला वाटतं बरं पडलं. गळ्यातलं, कानातलं किंवा हातातले छोटे मोठे जे काही गोष्टी आहेत ते घ्यायच्या होत्या. त्यानंतर आम्ही इकडे दुसरीकडे आलो. इथं भरपूर गर्दी दिसली. कुठलं तरी एक शॉप होतं आणि तिथं पाहिलं. त्यानंतर या इकडे ड्रेसेस दिसले, वनपीस जे मी बनवते तशाच पॅटर्नमध्ये. आणि रेट्स काय आहेत किंवा कपडा काय पाहिलं तर मी जे बनवते त्याच रेटमध्ये ते मला वाटले. एकदम काय स्वस्त नव्हते, पण आपण जेव्हा शिवतो ते मापानुसार असतं, हे एक त्याच्यामध्ये फरक असतं. इथलेही डिझाईन पाहिले आणि इथं मेन मला पर्सेस आणि काही ज्वेलरी अजून पाहायचे होते. इथं खूप गर्दी होती. तर मी तुम्हाला एक पर्स दाखवते. मला हँड पर्समध्ये थोडंसं डिझायनिंग चेक करायचं होतं. छान होते डिझाईन, सगळे छान होते आणि डिस्काउंट होतं इथं बऱ्याच वस्तूवरती. तर खूप गर्दी होती आणि खूप जण घेत होते. हे हँड पर्स होते, साईड बॅग होते, तुम्हाला जे पाहिजे होते तसं. आणि पॅकेट जे तुम्ही रेग्युलर ऑफिसला जात असेल किंवा कुठेही तुम्ही जात असतील तर असे तुम्हाला पॅकेट लागतातच. तर मी तुम्हाला हे एक ओपन करून दाखवते कशा पद्धतीचं आहे. तर क्वालिटी एकदम चांगली होती, तर त्या मानाने रेटसुद्धा तसेच होतं आहे.
आपण रेग्युलर वापरतो तर ह्या गोष्टी थोड्याशा कॉस्टली असतील पण क्वालिटी चांगली असेल तर घेणं चांगलं असतं. आपण घेणार आणि थोड्याच दिवसात अगर खराब होत असतील तर तशा गोष्टी न घेतलेल्या बऱ्या. तर व्हरायटी भरपूर होती आणि ते सांगत होते की आज एक दिवस 50% काहीतरी डिस्काउंट होतं आणि मला गॉगल पाहिजे होते, पण कुठलाच गॉगल मी लावून दाखवत होते तर पोरांना आवडतच नव्हता. हा चांगला नाही, तोच चांगला नाही. 4-5 पाहिले, त्यानंतर मी म्हणले ठीक आहे, आत्ता न घेण्यात काय अर्थच नाही आणि हेच नाही म्हणून सांगत होते. आणि तिथं काय मिरर नव्हतं की मी चेक करावं असं, त्यामुळे मी गॉगल घ्यायचं नाद सोडूनच दिला. मला गॉगल घ्यायचं होतं. त्यानंतर इथे ज्वेलरी, कानातले जे झुमके किंवा वन पीस आहेत त्यात बरेच व्हरायटी दिसले. जे मल्टी कलरचे हवे होते ते मी इथून घेतले आणि ब्रेसलेट खूप छान दिसत होते इथं डिझाईन वाईज हे आणि अंगठ्या खूप सुंदर अशी डिझाईन होती. I think स्टेशनच्या बाजूलाच आहे हे दुकान. मला दुकानाचं नाव एवढं लक्षात येत नाही. बाहेर आल्यानंतर ह्या अंगठ्या दिसल्या ज्या मला घ्यायच्या होत्या आणि खूप छान दिसल्यानंतर ही एक अंगठी दाखवते. किती अंगठ्या घेतलेत काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. पण ठीक आहे, खूप स्वस्त होते आणि चांगले होते. मला वाटतं 50-60 असे होते, म्हणजे कधी तर तुम्ही थोडंफार वापरू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण माझी खरेदी झाली. त्यानंतर मी तिकडं सॉफ्टी घेतलं खाण्यासाठी, कारण मला पाणी प्यायचं होतं. त्यानंतर माझी इच्छा झाली, मी म्हणले चालेल आपण उसाचा रस पिऊया, पण आजूबाजूला काहीच दिसलं नाही आणि माझ्यासोबत रोहन आणि श्रद्धा होते, त्यांना तेच खायचं होतं, ते घेतलं. इथे मेन लोकल मार्केट आहे जिथं छोट्या मोठ्या गोष्टी आणि मेन तिथं खाण्याची खूप गर्दी दिसत होती. हे तुम्हाला समोर दिसत असेल. म्हणजे किती वाजले होते, I think 5:30 झाले होते आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती. पाणीपुरी, मला वाटतं चायनीज, त्यानंतर मोमोज, पावभाजी, सगळं. आणि शक्यतो 7-8च्या नंतर गर्दी असते असं वाटतं, पण ऑफिसमधून जस्ट आलेले लोक होते आणि तिथं सगळे खात होते. आणि लोकल मार्केटला जसे सगळीकडे शॉर्ट्स, इवन टॉप, प्लाझो, पायजमा हे सगळं तिथंही होतं. गाडीवरती भरपूर गर्दी दिसत होती.
तर भरपूर काय काय घ्यायचं होते, छोट्या मोठ्या गोष्टी, अंगठ्या बिंगठ्या घेतल्या आहेत आणि आत्ता निघतोय आम्ही मैत्रिणीकडे. हे तुम्हाला बोरिवली इकडून दाखवते. हे इतका झगमगाट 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 आहे काय ते. जर कंटाळा आला तर तुम्ही मार्केट फिरायचं, खरेदी करू न करू माणूस फ्रेश होतो. ज्यांना जमत असेल त्यांनी, ज्यांना थकवा येत असेल त्यांनी नाही जायचं मार्केट. तुम्हाला हां.
एवढं फिरले, चेहरा का फ्रेश आहे हे मी तुम्हाला कारण सांगते. कारण सकाळचे जे इव्हेंट होते ते एकदम व्यवस्थित झाले आणि आत्ताचे पण सगळे जे मीटिंग होते किंवा जे काय सामान घ्यायचं होतं ते खूप छान पद्धतीने झाले. कुठली ही वेळ वाया गेलं नाही, त्यामुळं सगळे कामं झाले की आपल्याला थकवा येत नाही. दगदग तर होणारच आहे, त्याला काय अर्थच नाही आहे, पण मस्त फ्रेश वाटतं. सकाळी मला वाटतं I think 8ला मी मेकअप केलेला आहे, अजूनसुद्धा जसा आहे तसाच आहे.
आत्ता आम्ही वेस्टवरून ईस्टला फाटकमधून बाहेर आलो आणि समोर रिक्षा स्टँड आहे. चढ उतार आहे, म्हणजे आधी खाली उतरायचं मग परत चढायचं. म्हणजे माझ्या भाषेमध्ये मी त्याला भुयार म्हणेन. भुयारमधून तिकडून अलीकडून पलीकडे आलो. तर इथे बाहेर आल्यानंतर उजेड दिसत आहे. तर आत्ता आम्ही रिक्षाने जाणार आहे.
आज सगळी खरेदी रोहन सोबत केले बोरिवलीला. माझा Cameraman मदत करायला रोहनच होता.
Sponsored by Rohan.
काय झालं? हो, स्पॉन्सर एवढ्या लवकर नाही.
आत्ता सगळं मार्केट करून आले. एका क्लायंटसोबत माझी मीटिंग आहे, ती मीटिंग करते, त्यानंतर बोलते. आणि समोर इकडं यांच्याकडे कुत्रा आहे, तो जोर जोरात मला बघून भुंकतोय असा की कोण आलेत आमच्याकडे, तुम्ही काय बोलताय, आम्हाला चालत नाही तुम्ही बोललेलं, असं चाललंय त्याचं. त्याला शांत करतोय. बघू आता कसं कसं जमतं. असं सगळं मार्केट केलं, काय खरेदी केले ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आत्ता शक्यच नाही, हा व्हिडिओ मी इथं संपवते. बोरिवली मार्केट अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कधी काय असेल गरज, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तिथं परचेस करू शकता तर नक्की भेट द्या. नसेल परचेस करायचं तरीही फिरून बघा, म्हणजे तुमच्या गरजेच्या वस्तू तुम्हाला तुमच्या किमतीत भेटतात का ते तुम्ही पाहाल. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.